बुलेटिनची सुरुवात बीडमधल्या एका महत्त्वाच्या बातमीनं करूयात. बीडमधील जिल्हा नियोजन बैठक संपल्यानंतर अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंत्री Dhananjay Munde यांनी भगवान गडावर मुक्काम केला. या बैठकीनंतर Dhananjay Munde यांनी भगवान गडावर दर्शन घेतलं आणि नामदेव शास्त्री यांच्याशी काल चर्चा केली आहे. Dhananjay मुंडेंनी त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांविषयी शास्त्री यांच्याशी चर्चा केल्याचं समजतंय. भगवान गडानं आपल्या पाठीशी राहावं यासाठी Dhananjay Munde गडावर गेल्याची माहिती मिळतेय. आज Dhananjay Munde राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या समाधीवर अभिषेक करणार आहेत. मोहसिन शेख आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन, खरं तर राजीनाम्याचा दबाव एकीकडे वाढलेला असतानाच दुसरीकडे आपण पाहतोय अचानक झालेला हा Dhananjay Munde यांचा दौरा. नेमकं शास्त्रींसोबत काय बोलणं झालेलं आहे, त्यांनी काय त्यांच्याकडून सल्ला घेतलेला आहे?
ऋतुजा, खरं तर या भेटीला दोन किनारा आहे, एक सामाजिक आणि एक जर म्हटलं तर राजकीय. कसं जर भगवानगडाचा उल्लेख जर केला तर भगवानगड हे एक श्री क्षेत्र, भगवानगड हे एक धार्मिक स्थळ आहे. आपण जर बघितलं तर दसरा जेव्हा असतो त्यावेळेस गोपीनाथ मुंडे हे भगवानगडावर मेळावा घ्यायचे आणि त्यामुळे दसऱ्याला या भगवानगडावर प्रचंड अशा ओबीसी समाज असेल किंवा खास करून वंजारी समाज हे जे आहे तर त्या भगवानगडावर जात असतो. त्यामुळे भगवानगडाची एक विशिष्ट व्याख्या आहे, एक ओळख आहे. असं असताना Dhananjay Munde यांनी काल अचानकपणे जे आहे तर भगवानगडावर ते गेले, त्यांनी तिथले नामदेव शास्त्री यांच्याशी भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. खरं तर Dhananjay Munde यांचा दौरा हा अहमदनगरचा होता, एका कुस्तीच्या आखाड्याला ते भेट देणार होते, मात्र ते तिकडे न जाता अचानक भगवानगडावर गेले. विशेष म्हणजे त्यांनी रात्री मुक्काम देखील केलेला आहे, सकाळी 10 वाजता ते माध्यमांना बोलणार देखील आहे. मात्र या बैठकीत काय झालं, नेमकं भगवानगडावर ते का गेले, तर जे 8:30 वाजताच्या सुमारास जे आहे तर Dhananjay Munde हे भगवानगडावर पोहोचले. तिथे त्यांनी भगवान बाबा यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर जे आहे तर नामदेव शास्त्री यांच्यासोबत त्यांची चर्चा देखील झाली. जी माहिती मिळते त्यानुसार Dhananjay Munde यांच्यावर ज्या पद्धतीने आरोप होत आहेत, ज्या पद्धतीने ते राजकीय संकटात सापडले, त्या सगळ्या गोष्टीवर देखील चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. मात्र यावर अजून अधिकृत असं Dhananjay Munde ते आता 10 वाजता जेव्हा माध्यमांना बोलणार आहे त्यावेळेस ते सांगू शकतात की नेमकं त्यांच्यात काय चर्चा झाली. मात्र आपण जर बघितलं तर Dhananjay Munde हे ज्या पद्धतीने राजकीय सगळ्या दबावात म्हणता येईल किंवा राजकीय चक्रव्यूहात जे अडकलेले आहे, त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडशी त्यांचं नाव जोडलं जात आहे. काल अजित पवार आले होते, अजित पवारांनी देखील Dhananjay Munde यांचे कान टोचले. त्यामुळे एका या सगळ्या पद्धतीत Dhananjay Munde यांच्यावर राजीनाम्याचा जो दबाव आहे तो प्रचंड वाढतोय आणि अशात त्यांनी जे आहे तर भगवान गडावर जाऊन नामदेव शास्त्री यांची घेतलेली भेट अत्यंत महत्वाची समजली जाते. भगवान गडा हे जे एक जे आहे तर शक्ती तिथे गेल्यावर आपल्याला मिळते असं त्यांनी ट्विट देखील केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर इतिहास बघितला तर गोपीनाथ मुंडेंपासून जे आहे तर मुंडे कुटुंबियांसाठी भगवानगड एक महत्वाचं धार्मिक स्थळ आहे. दसऱ्याला त्या ठिकाणी मेळावे होते. ज्यावेळेस राजकीय आपण जर फक्त सामाजिक नाही तर या ठिकाणी भगवानगडावर अनेकदा राजकीय शक्ती दाखवण्याचा प्रयत्न देखील वेळोवेळी करण्यात आला. त्याचं उदाहरण म्हणजे दसरा मेळावा. गोपीनाथ मुंडेंच्या काळात या ठिकाणी भव्य असा दसरा मेळावा भरायचा आणि त्या काळात फक्त Beed च नव्हे तर राज्यभरातून जे आहे तर ओबीसी समाज असेल, खास करून वंजारी समाज या ठिकाणी यायचा आणि त्यामुळे या सगळ्या इतिहास पाहता Dhananjay Munde यांनी या भगवानगडावर जाणं याला देखील एक राजकीय किनार समजली जाते. आता त्यांचे झालेल्या बैठकीत नेमकं काय काय झालं हे अजून तरी बाहेर आलेलं नाही. मात्र नामदेव शास्त्री यांनी आपल्या पाठीशी उभं राहावं, भगवानगडाने आपल्या पाठीशी उभं राहावं अशी जी आहे तर विनंती देखील Dhananjay Munde यांनी केल्याचं जे आहे तर माहिती मिळते. त्यामुळे आता 10 वाजता माध्यमांशी संवाद साधू शकतात बाहेर पडताना Dhananjay Munde आणि त्यावेळेस ते त्या सगळ्या गोष्टीवर सांगतील. मात्र ज्या पद्धतीने राजकीय त्यांच्या राजीनाम्याचा दबाव वाढतोय आणि अशा वेळी त्यांनी या भगवानगडावर जाऊन दर्शन घेणं आणि नामदेव शास्त्री यांची भेट घेणं या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या समजल्या जात आहेत. आणि आता या सगळ्या भेटीनंतर आता Dhananjay Munde काय बोलणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र त्यांची अचानकपणे भगवानगडावर जाणं, मुक्काम करणं, नामदेव शास्त्रींची भेट घेणं या सगळ्या गोष्टी पाहता राजकीय या सगळ्या ज्या घडामोडी घडतात त्याशी ह्या सगळ्या संलग्न आहेत का असं देखील प्रश्न उपस्थित होतोय. आणि Dhananjay Munde यांचा जो राजीनाम्याचा दबाव वाढतोय त्या पार्श्वभूमीवर ही भेट जी आहे अत्यंत महत्वाची आहे.
निश्चित अनेक अर्थाने खरं तर ही भेट महत्वाची आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.